आज आपण करणार आहोत श्रावणी घेवड्याची भाजी. तर हे आहे त्यासाठी लागणारं सर्व साहित्य. मिरची आपण वाटून घेतलेली आहे. So let's start. कढईमध्ये तेल घेऊन जिरं मोहरी टाकून घेतली आहे. त्यानंतर कांदा, आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आहे. त्यानंतर वाटलेली मिरची टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा मीठ. त्यानंतर चांगला धुवून घेतलेला श्रावणी घेवडा आपण त्यामध्ये टाकलेला आहे. थोडं पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर पाच ते दहा मिनिटं कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजून झालेली आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकूया. श्रावणी घेवड्याची चमचमीत भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे ते. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा MummyDailyRecipe. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.